हिंदी भाषा ही शालेय शिक्षणामध्ये अनिवार्य करण्यासाठी शासन आदेश निघाल्यानंतर वाद प्रतिवाद त्यावर सुरू आहे आणि यावर आता महंतांचं एक वक्तव्य समोर येत आहे. मुख्यमंत्र्यांनी संस्कृत भाषा अनिवार्य करावी, हिंदी मराठी वाद टाळण्यासाठी संस्कृत अनिवार्य करावी असं महंत सुधीरदास महाराज यांनी ही मागणी केलेली आहे. हिंदी मराठीचा वाद सुरू असतानाच महंत सुधीरदास महाराज यांची ही मागणी चर्चेचा विषय ठरते.
महाराष्ट्रामध्ये मराठी की हिंदी यावरनं जो एक वाद सुरू झाला आहे, तर मला असं वाटतं की तिथे संस्कृत कंपल्सरी करण्यात यावं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील संस्कृत ही राष्ट्रभाषा असावी अशी मागणी संसदेकडे केली होती. त्यामुळे हिंदी, द्रविड किंवा अन्य मराठी हा वाद टळेल. तुम्ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती करतो की त्यांनी शाळेमध्ये संस्कृत मॅन्डेटरी करण्यात यावं.